पिंपरी चिंचवड महापालिका आणि पिंपरी चिंचवड नवनगर विकास Pradhikaran यांच्या दरम्यान सीमा निश्चितीच्या वादात वर्षानुवर्षे रखडलेला चिंचवड रावेत रस्त्याचा प्रश्न लवकरच मार्गी लागणार आहे. अधिकाऱ्यांच्या पाहणीनंतर या रस्त्याची सीमा निश्चित होऊन पुढील कामास गती मिळणार आहे. चिंचवड येथील जुना जकात नाका ते रावेत रस्त्याची प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. नागरिकांनी, स्थानिक पुढाऱ्यांनी वारंवार तक्रारी देऊनही या रस्त्याची डागडुजी करण्यात आलेली नाही. हा रस्ता पिंपरी चिंचवड महापालिका आणि पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाच्या सीमावादात अडकल्याने या रस्त्याची दुरवस्था झाली होती. या रस्त्यावर वारंवार अपघात होऊनही हा प्रश्न रखडलेलाच होता. मात्र आता या रस्त्याबाबत Pradhikaran आणि महापालिका यांच्या सीमा निश्चित करण्यात येणार आहेत. याबाबत दोन्ही सर्वेअरची बैठक होणार असून लवकरच अधिकारी प्रत्यक्ष जागेवर जाऊन रस्त्याची पाहणी करणार आहेत. त्यातून सीमा निश्चितीचा प्रश्न सुटून रस्त्याच्या विकास कामाला गती मिळणार आहे.